येवला बस स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव द्यावे येवला उपजिल्हा रुग्णालय महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचे नाव द्यावे तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा परिसर सुशोभीकरण करावे वी। अशा विविध मागण्यांसाठी येवल्यातील ऑल इंडिया पँथरच्या वतीने विंचूर चौफुली येथे धरणे आंदोलन करण्यात आले ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने येवल्याचं जे बस स्थानक आहे याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळालं पाहिजे आणि येवल्याचं जे उपजिल्हा रुग्णालय आहे याला क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं नाव मिळालं पाहिजे या मागणीकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे वेळोवेळी पत्र व्यवहार केलेला आहे माननीय छगन भुजबळ साहेब यांना देखील आम्ही पत्र व्यवहार केलेला आहे तरी शासनाने त्वरित आमच्या मागणीचं गांभीर्य घेत आमच्या मागणीच्या दिशेने कारवाई करावी आणि आमच्या या संस्थांना तत्काळ आणि लवकरात लवकर नामकरण करून द्यावं आमच्या मागण्या मान्य नाही झाल्यास अन्यथा या महाराष्ट्राला मराठवाड्याचा विद्यापीठाचा नामांतराचा लढा देखील माहीत आहे त्याच ताकदीने आम्ही नामांतराच्या धर्तीवर या येवल्यामध्ये एक नामांतर लढा उभारल्याशिवाय राहणार नाही असा इशारा तुमच्या माध्यमात